नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajya News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त निबंधलेखन स्पर्धेचे आयोजन.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व जनविश्वास सप्ताहाअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने उच्च माध्यमिक व माध्यमिक विद्यार्थ्यांकरता अजित पर्व या विषयावर निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उच्च माध्यमिक व माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांनी आदरणीय दादांवर आपल्या कलाकौशल्यातून लिहिलेले निबंध गुरुवारी जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी स्वीकारले. सुरुवातीस लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेस जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर एकच वादा अजितदादा, विकासाचा वादा अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी महाविद्यालय परिसर दणाणून सोडला. व्यासपीठावरील प्रमुख अतिथी आणि इतर फ्रंटल सेलचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचा सत्कार संपन्न झाला. प्रास्ताविकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करत सुरुवातीस अजितदादा आणि तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत अजितदादांनी राज्यात केलेला विकास, सर्व समाज घटकाला विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून मिळवून दिलेला न्याय, योजनांचा लाभ या दादांची कार्यावर कार्यकर्तृत्वावर आधारित अजित पर्व निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आले. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्याचे काम मला करता आले. यासाठी उमाबाई श्राविका महाविद्यालयाचे प्राचार्य सुकुमार मोहोळ, शिक्षक गणेश लेंगरे, जैन गुरुकुल विद्यालयाचे प्राचार्य राजकुमार काळे, शैलेश पांगळकर यांचे यांनीही महत्त्वाची साथ दिली, त्यांचे विशेष आभार अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी त्यांच्या मनोगतात दादांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने आयोजित निबंध लेखन स्पर्धेच्या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. सहभागी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. दादांनी आजवर राज्यात केलेल्या विकास सोलापूरच्या शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकौशल्यातून मांडला ही अभिमानास्पद गोष्ट आहे असे मत व्यक्त केले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, महिला आघाडी प्रदेश सचिव लता ढेरे, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, ज्येष्ठ नगरसेवक नारायण माशाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर उत्तर उपाध्यक्ष मनोज शेरला, प्रकाश झाडबुके, डॉक्टर सेलसे, डॉक्टर संदीप माने, वाहतूक विभागाचे अध्यक्ष इरफान शेख, सांस्कृतिक आणि चित्रपट विभागाचे अध्यक्ष आशुतोष नाटकर, कांचन पवार, प्राजक्ता बागल, मार्तंड शिंगारे, शामराव गांगर्डे, उमाबाई श्राविका विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सुकुमार मोहोळ, प्रतिभा कंगळे, प्राध्यापक अविनाश मुळकुटकर, प्राचार्य अर्चना कानडे, प्राध्यापक सोमनाथ राऊत, प्राध्यापक कल्याणप्पा हायगोंडे, शिक्षक गणेश लेंगरे, जैन गुरुकुल प्राचार्य राजकुमार काळे, माध्यमिक विभाग प्राचार्य शैलेश पांगळ, शिक्षक शेळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश लेंगडे यांनी केले तर आभार शिक्षिका अर्चना कानडे यांनी मानले.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथील लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास तसेच काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मध्यवर्ती अध्यक्ष खंडू अप्पा बनसोडे, सहाय्यक कामगार कल्याण अधिकारी नितीन साके, गोपीनाथ जाधव, समाधान सकट, सिद्धू तिमीगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर भारताचे थोर नेते कैलासवासी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त काउन्सिल हॉल येथील आयुक्त कार्यालयात लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
औज मंद्रुप येथील शिराज शेख यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग, आगीत लाखोंचे नुकसान.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथील सिराज शेख यांच्या घराला आज सकाळी साडेआठ वाजता अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले असून लाखोंचे नुकसान झाले आहे. सिराज शेख हे गावातील एक गरीब कुटुंबातील व्यक्ती असून त्यांचा गावातील दूध गोळा करून व्यवसाय आहे. त्यांचा गावातील दूध गोळा करून विकण्याचा व्यवसाय आहे. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे सध्या सिराज यांचा संसार उघड्यावर पडला आहे. दरम्यान या याची माहिती मिळताच गावातील तरुणांनी एकत्र येऊन घरावरील पत्रे काढून टाकले. त्यामुळे सुदैवाने आग आटोक्यात आली, जीवितहानी झाली नाही.
माजी सैनिक बाबूलाल शेख. तरी ही जाळपोळ करंट शॉर्ट सर् सर्किटने अ, अ, जा आग लागलेली आहे. तरी या गरीब कुटुंबांना आर्थिक मदत तातडीने मिळावी ही विनंती करतो मी.
मी मोलमजूर करून खाणारा एक गावचा प्रतिष्ठित नागरिक आहे. तरी पण माझ्या घराला आग लागलेलं आहे. काहीतरी करून शासनाने माझ्या गंभीर्याने काळजी घ्यावी आणि योग्य ती मला मदत करावी अशी मी शासनाकडे विनंती करतो.
मी चालू मॅडम.
हं.
मी सरपंच मल्लिकार्जुन बापू करके, औज मंद्रुप याद्वारे आज आपल्या गावामध्ये सिराज शेख यांचं घर घरात अचानकच सकाळी साडेआठ वाजता शॉर्ट सर्किटमुळं अतोनात पूर्ण संप शंभर टक्के म्हणावं तसं जाळून राख झालेलं आहे.
घरात हं. शॉर्ट जाळ
दु सुदैवानं जीवितहानी काही झालं नाही, ते त्यांचं दैवी शक्ती आहे म्हणून समजतो. आणि शासन दरबारी मी एवढंच मागणी करतो, ते मोलमजुरी करून खाणारे कुटुंब आहेत, गरीब कुटुंब आहेत, त्यांचं शेती वगैरे काही नाही, त्यांना शासनाकडून भरपूर मदत मिळावी एवढा मी अपेक्षा करतो.
विनंती.
दिनेश मलपे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप.
महाराष्ट्र कामगार व माथाडी कामगार सेना अध्यक्ष तथा ठाणे विभाग प्रमुख दिनेश मलपे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्तुत्य उपक्रम घेण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना महिला उपशहर प्रमुख अनिता गवळी यांच्याकडून दिनेश मलपे यांच्या वाढदिवसानिमित्त रितेश विद्यालय सोलापूर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी दिनेश मलपे, सुनंदा साळुंखे, नवनाथ चव्हाण, मनीषा नलावडे आदींसह शाळेतील शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
माकपच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
साहित्यात अभूतपूर्व असे योगदान देणारे लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे हे भारतीय श्रमिक साहित्याच्या इतिहासातील एक सुवर्णपान आहे. आपल्या ओघवत्या व उत्स्फूर्त लेखनशैलीतून ग्रामीण लोकसंस्कृती आणि नागरी संस्कृती यांचा उत्तम सांगड घालून महाराष्ट्रातील सर्वसामान्य रसिक श्रोत्यांच्या व वाचकांच्या हृदयाला हात घालणारे कॉम्रेड अण्णाभाऊ साठे हे देशात उपेक्षितांच्या यादीत गेल्याची खंत उभा महाराष्ट्र व्यक्त करत आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र चळवळीत बिनीचा कार्यकर्ता म्हणून चळवळीला नवसंजीवनी आणि त्यावेळच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारे शाहीर अण्णाभाऊ साठे यांचा गौरव तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केला होता. महाराष्ट्रातील लोककला साता समुद्रापलीकडे नेणारे अण्णाभाऊ हे खऱ्या अर्थाने भारतरत्न आहेत. मात्र त्यांना देशाच्या सर्वोच्च सन्मानापासून आज मितीस वंचित ठेवले गेले आहे. यासाठी दरवर्षी माकपाच्या वतीने केंद्र सरकारकडे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या अशी मागणी सातत्याने करत आहोत. याबाबत शासन गांभीर्याने दखल न घेतल्यास लोककलावंतांचा मोर्चा संसदेपर्यंत घेऊन जाण्याचा निर्धार माकपने केला. असे जळजळीत प्रण ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी अभिवादन करताना केले. यावेळी दत्तनगर येथील पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय येथे जिल्हा सचिव कॉम्रेड एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली चळवळीतील कार्यकर्ते कॉम्रेड बाबूराव कोकणे, कॉम्रेड अभिजित निकंबे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. तदनंतर लोकशाहीर अरुण सामल यांनी आपल्या क्रांतिगीतातून आदरांजली वाहिली. तत्पूर्वी भैया चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाच्या नसीमा शेख, युसुफ शेख, मेजर व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, कुरमय्या म्हेत्रे, दाऊद शेख, दीपक निकंबे, सलीम मुल्ला, मुरलीधर सुंचू, विक्रम कलबुर्गी, नरेश दुगाणे, अकिल शेख, अशोक बल्ला, किशोर मेहता, बापू साबळे, इलियास सिद्दीकी, वीरेंद्र पद्मा, दत्ता चव्हाण, नसीर माशाळवाले, लिंगव्वा सोलापुरे, बजरंग गायकवाड, सनी शेट्टी, श्याम आडम आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिवादन सभेचे सूत्रसंचालन व आभार कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
हर्षवर्धन हायस्कूलचे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश.
हर्षवर्धन हायस्कूल हिप्परगे तळे, तालुका उत्तर सोलापूर प्रशालेतील खेळाडूंनी पाकणी, तालुका उत्तर सोलापूर येथे संपन्न झालेल्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये सतरा व एकोणीस वयोगटाच्या अटीतटीच्या सामन्यात लढत देऊन प्रथम क्रमांक प्राप्त केला असून त्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच प्रशालेतील धनश्री बाळू शिंदे हिने शेहेचाळीस किलो वजनी गटात कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला असून तिची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंना प्रशालेतील क्रीडा शिक्षक सुरेश शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक लक्ष्मण राऊत, प्रशालेतील सर्व शिक्षक कर्मचारी यांनी विजयी संघाचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सुरेश शिंदे यांचे अभिनंदन केले.
हे नाही दुसरा हे पण ते पण
ही सर आहेत का?
तुमच्या का टीम?
तू किती मध्ये?
सतरा मध्ये ते एकोणीसशे.
जनसेवक महादेव कोगनुरे यांनी औज मंद्रुप येथील जळीतग्रस्त कुटुंबाची घेतली भेट.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुप येथे आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सिराज शेख यांच्या घरात शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागून संपूर्ण घर जळून बेचिराग झाले. यावेळी गावातील तरुण वर्गाने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु तरुणांच्या प्रयत्नाला यश आले नाही. शेवटी सिराज शेख यांचे संपूर्ण घर आगीत जळून खाक झाले. या आगीत जवळपास लाख दीड लाख किमतीचा मुद्देमाल जळून खाक झाला. अचानक लागलेल्या आगीमुळे सिराज शेख कुटुंबियांचा संसार सध्या उघड्यावर पडल्याची माहिती एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे काँग्रेस नेते महादेव कोगनुरे यांना मिळताच एम के फाउंडेशनचे पदाधिकारी आणि खुद्द महादेव कोगनुरे यांनी जळीत घटनेची दखल घेत औज येथील जळीतग्रस्त सिराज शेख यांच्या घराला भेट देऊन मदतीचा हात देऊन धीर देत माणुसकी जपली. महादेव कोगनुरे हे नेहमीच जळीतग्रस्तांच्या मदतीला धावून येत असतात. याचीच प्रचिती आज पुन्हा एकदा औजकरांना आणि सिराज शेख कुटुंबियांना आली. सतर्कता दाखवत महादेव कोगनुरे यांनी सिराज शेख कुटुंबियांवर दाखवलेल्या माणुसकीचे सध्या सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. यावेळी बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले, सध्या शेख कुटुंबियांना दुःखातून सावरण्यासाठी मदतीचा आणि धीर देण्याची नितांत गरज आहे.
जळीतग्रस्त कुटुंबियांची हीच गरज ओळखून मी या ठिकाणी आलो आहे. गेली अनेक वर्षे मी या ठिकाणी आलो आहे. गेली अनेक वर्षे मी जळीतग्रस्तांचे दुःख जवळून पाहिले आहे. म्हणूनच सिराज शेख कुटुंबियांना धीर देण्यासाठी या ठिकाणी पोहोचल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पोलीस पाटील नागेश उंबरजे, सरपंच विकास केरके, तलाठी निंगू कोळे, कोतवाल भाऊसाहेब गायकवाड, निवृत्त शिक्षक कुंभार इस्माईल शेख, बाबूलाल शेख, प्रथमेश गायकवाड, मल्लिकार्जुन करडे, विठ्ठल गायकवाड, आयुब मकानदार, सुपुत्र कोरे, प्रथमेश कवडे, चंद्रकांत शेंडगे तसेच प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, तालुका उत्तर सोलापूर येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमांचे पूजन प्रशालेचे मुख्याध्यापक लक्ष्मण राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्राविषयी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच प्रशालेतील सहशिक्षिका अक्षदा थोरात यांनी या समाजसुधारकांनी केलेल्या कार्यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. मुख्याध्यापक लक्ष्मण राऊत यांनी या समाजसुधारकांचे विचार विद्यार्थ्यांनी आत्मसात करावे. यावेळी क्रीडा स्पर्धेमध्ये सतरा ते एकोणीस वयोगटातील कबड्डी संघातील खेळाडूंचा आणि त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक सुरेश शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेखा चौरे यांनी केले, तर आभार पल्लवी दराडे यांनी मानले. सूत्रसंचालन मीरा माने यांनी केले. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी उपस्थित होते. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस अक्कलकोट तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात रेशन कार्डची प्रक्रिया, ज्यामध्ये नवीन रेशन कार्ड, दुबार रेशन कार्ड, विभक्त रेशन कार्ड यात नाव समाविष्ट करणे, वगळणे आदी ऑनलाईन पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे जनतेची शैक्षणिक, शासकीय विविध योजनेतील जी कामे रेशन कार्डमुळे होतात ती प्रलंबित आहेत आणि ऑनलाईनमुळे या प्रक्रिया होत नाहीत. सर्व्हर नसल्याने कोणतीच प्रक्रिया होत नाही. तालुक्यातील जनता यामुळे धान्यापासून वंचित होत आहे. त्यामुळे जनतेची अडचण तात्काळ लक्षात घेऊन ऑफलाईन पद्धतीने धान्य वितरित करावे. रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करणे, वगळणे, नवीन रेशन कार्ड देणे आदी कामे त्वरित ऑफलाईन पद्धतीने चालू करावीत, अशा आशयाचे निवेदन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे केले आहे. यावेळी तहसीलदार यांनी तात्काळ धान्य वितरित करण्याचे आदेश दिले आहेत. त्यापैकी जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, तालुका कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र युवक नेते प्राध्यापक राहुल रुही, शहराध्यक्ष अजय मुकणार, तालुका उपाध्यक्ष प्रकाश गडगडे, मेहंदीमिया झिडगे आदी पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते.
आज Republican Party of India Athawale गटाच्या वतीने अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की अक्कलकोट तालुक्यामध्ये जे रेशन कार्ड प्रक्रिया ऑनलाईनऐवजी ऑफलाईन देण्याबाबत या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. अक्कलकोट तालुक्यामधील जे पूर्वीपासून नवीन रेशन कार्ड असतील, दुबारा रेशन कार्ड असतील, विभक्त रेशन कार्ड असेल, हे या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने केल्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील नागरिकांचं या ठिकाणी गैरसोय होत आहे आणि ऑनलाईनच्या नावाखाली या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचं लूट होत आहे. कारण का सध्या जी लाडकी बहीण योजना चालू आहे त्यामुळं सगळीकडे लाडकी बहिणींचं धावपळ चालू असताना एकीकडे ज्या बहिणींचं राशन कार्डमध्ये नाव नाही आणि ज्या बहिणींचं इथून राशन कार्डमधील नाव कमी करून दुसऱ्या गावी लग्न झाल्यामुळे ते नाव कमी करून त्या राशन कार्डमध्ये परगावी नाव समाविष्ट करण्यासाठी नाव कमीचा दाखला लागतो. मग अशा पद्धतीने यामध्ये ऑनलाईन रेशन कार्ड केल्यामुळे त्यांच्याकडे यामुळे अक्कलकोट तालुक्यामध्ये त्यांना नाव कमी करण्यासाठी टाळाटाळ होत आहे. व तसेच दुसरी गोष्ट म्हणजे जे ऑनलाईन राशन कार्ड केलेत आणि
राष्ट्रीय समाज पक्षाच्या अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी दत्तात्रय माडकर यांची फेरनिवड आज राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली. गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सर्जेराव जाधव सभागृह येथे बूथ प्रमुखांचा मेळावा तसेच नवनियुक्त पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्य महासचिव माऊली नाना सलगर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील दादा बंडगर, अक्कलकोट विधानसभा निरीक्षक अजितदादा पाटील, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष परमेश्वर पुजारी, यशवंत सोंडगे, सोलापूर शहराध्यक्ष सतीश बुजुर्गे आदी उपस्थित होते. नियुक्ती झाल्यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर म्हणाले, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील तीनशे नव्वद बूथ प्रमुख नेमून आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाचे संघटन वाढवून गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे कार्यकर्ता तयार करणार असल्याचे सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.